तर मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहे की तुम्ही बारावी सायन्स केल्यानंतर म्हणजे पी सी एम आणि पी सी बी हे ग्रुप घेतल्यानंतर तुम्ही नक्की कोणत्या कोणत्या फील्डमध्ये करिअर करू शकता. हा आजचा व्हिडिओ बारावीच्या स्टुडंटसाठी आणि त्यांच्या पेरेंट्ससाठी, जेणेकरून त्यांना आयडिया येईल की कोणत्या कोणत्या फील्डमध्ये आपला मुलगा किंवा आपण स्वतः करिअर करू शकतोय. तर या व्हिडिओमध्ये मी टोटल तेवीस फील्ड सांगितल्या ज्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता. आणि या व्हिडिओमध्ये अशा बऱ्याचशा गोष्टी मी मिस पण केल्या असतील ज्या मी ह्यामध्ये ॲड करायचं विसरलो आहे. जर का अशा कोणत्या गोष्टी असतील ज्या मी विसरलो तर त्या तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. ह्या व्हिडिओमध्ये मी टोटल चार गोष्टी सांगितल्यात. पहिली गोष्ट म्हणजे त्या करिअरचं नाव, दुसरी गोष्ट ते करिअर करण्यासाठी ड्युरेशन किती लागतं म्हणजे किती वर्ष लागतात, तिसरी गोष्ट ते करिअर करण्यासाठी तुम्हाला कोणती एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते, आणि चौथी गोष्ट तुम्ही ते कोर्स पूर्ण केल्यानंतर तुमचं करिअरचं नाव काय असतं, म्हणजे तुम्ही काय बनता, म्हणजे तुम्ही एम बी बी एस केल्यानंतर डॉ डॉक्टर बनता, बी टेक केल्यानंतर तुम्ही इंजिनियर बनता, असं प्रत्येक गोष्टीबद्दल मी सांगितलं. ह्या व्हिडिओमध्ये मला बिलकुल सांगायचं नाही की तुम्ही हेच करिअर करा. मला ह्या व्हिडिओमध्ये फक्त हेच सांगायचं आहे की तुमच्याकडे कोणते कोणते ऑप्शन्स अवेलेबल आहेत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. आणि हा व्हिडिओ सुरू करण्याच्या आधी जर का तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा, जेणेकरून मला अशा तुम्हाला चार गोष्टी शिकवण्यासाठी अजून जास्त मोटिवेशन मिळतं. आणि हा ह्या व्हिडिओमध्ये मी जे प्रेझेंटेशन दाखवणार आहे हे फ्रीमध्ये तुम्ही व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये लिंकवरून डाउनलोड करू शकता आणि तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा ते उघडून तुम्ही बघू शकता. तर चला तुमचा अजून टाईम न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. आता या व्हिडिओमधला पहिला जो ऑप्शन आहे ज्यामध्ये तुम्ही करिअर करू शकता तो म्हणजे एम बी बी एस. आता एम बी बी एसचा कोर्स तुम्हाला पूर्ण करण्यासाठी साडेपाच वर्ष लागतात आणि त्यामध्ये एंट्री करण्यासाठी तुम्हाला एंट्रन्स एक्झाम द्यावी लागते ज्याला नीट म्हणतात. त्यासोबतच त्यामध्ये तुम्हाला करिअरचे पाथ काय आहेत, तुम्ही डॉक्टर बनू शकता, तुम्ही सर्जन बनू शकता, तुम्ही स्पेशालिस्ट बनू शकता. आता दुसरा ऑप्शन आहे बी डी एस म्हणजे डेंटल सर्जरी, तुम्ही त्यामध्ये जाऊ शकता त्या फील्डमध्ये. आता याच्यामध्ये पण तुम्हाला ड्युरेशन म्हणजे पाच वर्ष द्यावे लागतात. त्यानंतर एंट्रन्स एक्झाम आहे नीट आणि करिअरचा पाथ आहे डेंटिस्ट, म्हणजे तुम्ही हा कोर्स पूर्ण केल्यानंतर डेंटिस्ट बनू शकता. आता पुढचा आहे बी ए एम एस, याच्यामध्ये तुम्ही तुमचा कोर्स पूर्ण केल्यानंतर आयुर्वेदिक फील्डमध्ये डॉक्टर बनू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला ड्युरेशन आहे साडेपाच वर्ष. त्यानंतर ह्याच्यासाठी पण एंट्रन्स एक्झाम नीटचीच आहे आणि याच्यामध्ये करिअर पाहते तुम्ही आयुर्वेदिक डॉक्टर बनू शकता. पुढची गोष्ट आहे बी एच एम एस, म्हणजे तुम्ही होमिओपॅथीमध्ये तुमचं करिअर पूर्ण करू शकता. आता होमिओपॅथीमध्ये तुम्हाला पण साडेपाच वर्षात तुम्हाला तो कोर्स पूर्ण करण्यासाठी लागतात. त्यानंतर तुम्ही नीटची एक्झाम देऊन हे ह्या कोर्समध्ये एंट्री घेऊ शकता आणि तुम्हाला करिअरचे पाथ आहेत होमिओपॅथी. आता म्हणजे त्या म्हणजे हा कोर्स पूर्ण केल्यानंतर तुम्ही होमिओपॅथिक डॉक्टर बनू शकता. पुढचा आहे बी एस सी नर्सिंग. आता बी एस सी नर्सिंग तुम्हाला पूर्ण करण्यासाठी चार वर्षाचा कोर्स आहे, त्यासाठी पण एंट्रन्स एक्झाम नीट आहे किंवा तुम्ही स्टेटची सी ई टी एक्झाम देऊ शकता.
करिअरचा पाथ आहे, तुम्ही नर्स बनू शकता किंवा हॉस्पिटल ॲडमिन बनू शकता. हॉस्पिटलमध्ये पण ह डॉक्टर आणि नर्स आणि पेशंट हे सगळे सोडून हॉस्पिटल ॲडमिन हा एक रोल असतो. म्हणजे जे बरे मोठे मोठे हॉस्पिटल असतात तिथे बऱ्याचशा गोष्टी हँडल करायला लागतात, त्यासाठी हॉस्पिटल ॲडमिनचा एक रोल असतो. त्यासाठी पण तुम्ही ह्या कोर्सनंतर अप्लाय करू शकता. नेक्स्ट आहे बी फार्मसी. आता याच्यासाठी पण तुम्हाला चार वर्ष लागतात. Entrance exam M H T C E T आहे किंवा नीट आहे. त्यानंतर तुम्ही याच्यामध्ये काय बनू शकता? फार्मसिस्ट बनू शकता किंवा ड्रग इन्स्पेक्टर बनू शकता, जेणेकरून तुम्ही जे औषधं तयार होतात ते चेक करण्यासाठी तुम्ही त्या रोलला अप्लाय करू शकता किंवा तुम्ही तुमचं स्वतःचं मेडिकल ओपन करू शकता. नेक्स्ट आहे बी पी टी म्हणजे फिजिओ फिजिओथेरपी. आता तुम्ही बऱ्याचशा वेळा बघितलं असेल की एखाद्या हॉस्पिटलमध्ये एखाद्याचा ॲक्सिडेंट झाला किंवा पाय मुरगळला किंवा अशा सिरियस काही इंजुरी झाल्या असतील तर त्यावेळेस फिजिओथेरपिस्ट त्यांना रेकमेंड केलं जातं की तुम्ही त्यांची अपॉइंटमेंट घ्या आणि तुमचं जे प्रॉब्लेम आहे ते ते रिझॉल्व करतील. तर त्यासाठी बी पी टी हा कोर्स आहे. त्यासाठी साडेचार वर्ष तुम्हाला द्यावे लागतात. त्यासाठी पण नीट किंवा त्या राज्याची सी ई टी एक्झाम तुम्हाला द्यावी लागते. आणि ह्याच्यासाठी पण तुम्हाला करिअर पाथ आहे फिजिओथेरपिस्ट, जे मी सांगितलं. आता ह्याच्यानंतर आहे बी एस सी बायोटेक्नॉलॉजी. आता बी एस सी बायोटेक्नॉलॉजी तुम्ही करण्यासाठी तीन वर्षाचा तुम्हाला कोर्स पूर्ण करावा लागतो. त्यानंतर एंट्रन्स एक्झाम आहे, युनिव्हर्सिटीची एक्झाम. आता ज्या ज्या युनिव्हर्सिटीमध्ये बी एस सी बायोटेक्नॉलॉजीचा कोर्स असेल त्या त्या युनिव्हर्सिटीची तुम्हाला सेपरेट एक्झाम द्यावी लागते. त्यानंतर याच्यानंतर तुम्ही बनू काय शकता? बाय बायोटेक रिसर्चर बनू शकता किंवा त्यासोबतच तुम्हाला फार्मा रिलेटेडसुद्धा जॉब्स मिळू शकतात. आता B S C forensic science. आता तुम्ही सी आय डीमध्ये जे फॉरेन्सिक डिपार्टमेंट बघितलं आहे ते याच्या थ्रू ते जॉब मिळतात, ज्याला म्हणतात B S C forensic science. आता याच्यासाठी पण तुम्हाला तीन वर्षाचा कोर्स करावा लागतो. त्यासाठी पण तुम्हाला त्या त्या युनिव्हर्सिटीची एक्झाम द्यावी लागते आणि याच्यानंतर तुम्ही फॉ फॉरेन्सिक ॲनालिस्ट किंवा इन्व्हेस्टिगेटर बनू शकता. आता नेक्स्ट आहे बी एस सी ॲग्रिकल्चर. आता याच्यासाठी तुम्हाला चार वर्षाचा कोर्स आहे. त्यानंतर I C A R A I E E A he exam तुम्हाला द्यावी लागते. आणि याच्यानंतर तुम्ही काय बनू शकता? ॲग्रिकल्चरचा ऑफिसर बनू शकता, सायंटिस्ट बनू शकता किंवा तुम्हाला बँकेमध्ये सुद्धा या डिग्रीनंतर जॉब मिळू शकतात. आता नेक्स्ट आहे सगळ्यांचा फेवरेट बी बी टेक म्हणजे इंजिनिअरिंग. आता याच्यासाठी पण तुम्हाला चार वर्षाचा कोर्स आहे. त्यासाठी तुम्हाला जे ई किंवा M H T C E T ही एक्झाम द्यावी लागते. आणि त्यानंतर तुम्हाला बरेचसे करिअरचे ऑप्शन आहेत, जसं की सी सिव्हिल, मेकॅनिकल, सॉफ्टवेअर, परत एअरोनॉटिकल, बरेचसे तुम्हाला करिअरचे ऑप्शन मिळतात. आता नेक्स्ट आहे बी एस सी आर्क म्हणजे आर्किटेक्चर. आता याच्यासाठी पण तुम्हाला ड्युरेशन पाच वर्षाचं आहे आणि याच्यासाठी तुम्हाला entrance exam N A T A किंवा जे ईचा सेकंड पेपर तुम्हाला क्लिअर करावा लागतो. आणि याच्यानंतर तुम्ही आर्किटेक्चर बनू आर्किटेक्ट बनू शकता किंवा अर्बन प्लॅनर बनू शकता. तर ज्या नवीन नवीन सिटी बनतात त्यासाठी प्रॉपर त्या सिटीचं प्लॅनिंग करणं गरजेचं असतं, ते सुद्धा रोल तुम्ही याच्यातून ह्याच्यातून मिळवू शकता.
आता पुढचं आहे B S C computer science. आता याच्यासाठी तुम्हाला तीन वर्षाचा कोर्स पूर्ण करावा लागतो. एंट्रन्स एक्झाम त्या युनिव्हर्सिटीची जी पण एक्झाम असेल ती तुम्हाला क्लिअर करावी लागते. आणि करिअर पाथ तुम्ही यातून प्रोग्रामर बनू शकता किंवा ॲनालिस्ट बनू शकता किंवा I T सपोर्टमध्ये सुद्धा जाऊ शकता. आता बरेचसे लोक I T इंडस्ट्रीमध्ये जे जॉब करतात, गरजेचं नाही की तुम्ही बी ई किंवा बी टेकच केलं पाहिजे कम्प्युटर सायन्समधून. तुम्ही B S C computer science केलं असलं तरीसुद्धा तुम्ही त्या I T सेक्टरमध्ये घुसू शकता. आता नेक्स्ट आहे बी सी ए, ज्याला म्हणतात कम्प्युटर ॲप्लिकेशन्स. आता याच्यासाठी तुम्हाला तीन वर्षाचा कोर्स पूर्ण करावा लागतो. एंट्रन्स एक्झाम त्या युनिव्हर्सिटीची जी असेल ती त्यावेळी द्या द्यायला लागते. आणि करिअरच्या पाथ तुम्ही वेब डेव्हलपर बनू शकता, सॉफ्टवेअर सपोर्टमध्ये जाऊ शकता, सिमिलर टू कम्प्युटर सायन्स असे रोल तुम्हाला याच्यामध्ये पण मिळू शकतात. म्हणजे I T इंडस्ट्रीमध्ये तुम्ही बी सी ए करूनसुद्धा जाऊ शकता. पुढचं आहे मर्चंट नेव्ही. याच्याबद्दल बऱ्याचशा जणांनी तुम्ही ऐकलं असाल की सहा महिने तुम्ही जमिनीवर असता, सहा महिने तुम्ही पाण्यामध्ये असता, म्हणजे समुद्रात असता. तर हे सुद्धा तुम्ही बारावी सायन्सनंतर करू शकता. ह्याच्यासाठी पण चार वर्षाचा कोर्स असतो. ह्याची entrance exam I M U C E T असते आणि त्याच्यानंतर तुम्हाला डेक ऑफिसर किंवा मरीन इंजिनियरचे जॉब मिळू शकतात. आता पुढचं आहे ज्याला म्हणतात की बी एस सी मॅथ्स किंवा फिजिक्स. ह्याच्यामध्ये पण तुम्ही डिग्री करू शकता. आता ह्याच्यासाठी तुम्हाला तीन वर्षाचा कोर्स आहे. एंट्रन्स एक्झाम युनिव्हर्सिटीची जी असेल ती द्यावी लागते. ह्याच्यानंतर तुम्ही मॅथ्स किंवा फिजिक्स शिकवू शकता, त्याच्यामध्ये रिसर्च करू शकता किंवा तुम्ही गव्हर्नमेंटच्या जॉबला सुद्धा अप्लाय करू शकता. आता यातले बरेचसे ज्या फील्ड्स आहेत ज्यामध्ये तुम्ही ग्रॅज्युएशन केल्यानंतर तुम्ही गव्हर्नमेंट जॉबला तसे पण अप्लाय करू शकता. आता पुढचं आहे खूप इंटरेस्टिंग पायलट ट्रेनिंग. याच्यासाठी पण तुम्ही अप्लाय बारावी सायन्ससाठी करू शकता, बारावी सायन्स नंतर करू शकता. आता याच्यामध्ये तुम्हाला दोन ते तीन वर्षाचा कोर्स असतो. आता याच्यासाठी entrance exam D G C एची द्यावी लागते सी पी एलसाठी, म्हणजे कमर्शियल पायलट लायसन्ससाठी. आणि याच्यानंतर तुम्ही कमर्शियल पायलट बनू शकता, म्हणजे जे इंडिगो, एअर इंडिया जे पण एअरलाईन्स आहेत त्याचे पायलट बनण्यासाठी तुम्ही ते एक्झाम दिल्यानंतर तुम्ही ते बनू शकता. ऑब्व्हियसली त्यानंतर बरंचसं ट्रेनिंग पण असतं. आता पुढचं आहे defence via N D A, म्हणजे तुम्ही एन डी एची एक्झाम देऊ शकता. त्यासाठी तीन वर्षाचं तुमचं ट्रेनिंग असतं, एक्झाम असते एन डी एची एक्झाम, आणि त्याच्यानंतर तुम्ही आर्मी, नेव्ही किंवा एअरफोर्समध्ये ऑफिसर बनू शकता. आता हे हे पुढचं जे आहे हे थोडंसं सगळ्यांना माहिती नसलेलं करिअर आहे, म्हणजे ॲनिमेशन आणि व्ही एफ एक्स. आता याच्यामध्ये बरेचसे तुम्ही जे ॲनिमेटेड मूवी बघता त्याच्यासाठी जे ॲनिमेशन बनवले असतं, कार्टून नाही, जे ॲनिमेशन्स बनवले असतात ते या इंडस्ट्रीमधल्या लोकांनी बनवले असतात. आता याच्यासाठी कोर्स एक ते तीन वर्षाचा डिपेंड करतो तुम्ही कोणत्या युनिव्हर्सिटीमधून करताय. त्यानंतर तुम्ही त्या त्या ज्या युनिव्हर्सिटी असतात किंवा जे इन्स्टिट्यूट असतात त्यांच्या ते प्रायव्हेट इन्स्टिट्यूटच्या एक्झाम तुम्हाला द्यावे लागतात. काही वेळेस एक्झाम पण नसतात, तुम्ही डायरेक्टली अप्लाय करू शकता. ह्याच्यानंतर तुम्ही ॲनिमेटर बनवू शकता, व्हिडिओ एडिटर किंवा गेम डिझायनर, ह्या सगळ्या फील्डमध्ये तुम्ही जॉब मिळवू शकता. आता पुढचं आहे हॉटेल मॅनेजमेंट. आता याच्यामध्ये पण तुम्ही तीन ते चार वर्षाचा तुम्हाला कोर्स करावा लागतो. आता याच्यासाठी तुम्हाला एंट्रन्स एक्झाम ही N C H M C E T J E ही एक्झाम तुम्हाला द्यावी लागते आणि याच्यानंतर तुम्ही शेफ, मॅनेजर किंवा क्रूजचा स्टाफ बनू शकता.
आता नेक्स्ट आहे डिजिटल मार्केटिंग. जसं जसं आता सगळ्या गोष्टी डिजिटल होत चालल्यात, तर डिजिटल मार्केटिंगचं सुद्धा जास्तीत जास्त करिअर अपॉर्च्युनिटीज बूस्ट होत आहेत. ह्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला सहा ते बारा महिन्याचा कोर्स करावा लागतो. ह्याच्यासाठी कोणतीही एक्झाम नसते, फक्त तुम्हाला ते कोर्स करावा लागतो. आणि ह्याच्या ह्याच्यानंतर तुम्ही काय करू शकता? तुम्ही एस ई ओ एक्सपर्ट बनवू शकता किंवा सोशल मीडियाचे मॅनेजर बनू शकता. म्हणजे एखादा फेमस इन्फ्लुएन्सर असेल किंवा ॲक्टर असेल, त्यासाठी तुम्ही त्यांचं जे सोशल मीडिया पेज आहे ते चालवू शकता. आता नेक्स्ट आहे स्टॉक मार्केट अँड फायनान्स. आता हे सेक्टर पण खूप जास्त बूम होते. तुम्ही बऱ्याचशा गोष्टी ह्याच्याबद्दल पण शिकू शकता. ह्याच्यासाठी तुम्हाला शिकण्यासाठी सहा ते कमीत कमी सहा महिने ते बारा चोवीस महिन्यापर्यंत, म्हणजे सहा महिने ते दोन वर्षापर्यंत टाईम द्यावा लागतो. ह्याच्यासाठी पण कोणतीही एक्झाम नसते, तुम्ही तुमच्या स्वतःहून शिकू शकता. ह्याच्यासाठी बरेचसे कोर्सेस असतात, ऑनलाईन बरेचसे मटेरियल तुम्हाला मिळतं. आणि याच्यानंतर तुम्ही ट्रेडर बनू शकता किंवा ॲनालिस्ट बनू शकता किंवा ब्रोकर बनू शकता. ह्या तीन गोष्टी तुम्ही याच्यातून बनू शकता. आता याच्यानंतरची नेक्स्ट गोष्ट आहे ज्याला म्हणतात फ्रीलान्सिंग. आता ह्या करिअर ऑप्शनबद्दल बरेचसे लोक बोलत नाहीत, ज्या म्हणजे तुम्ही घरी बसून स्वतःचं तुम्ही फ्रीलान्सिंगचं काम करू शकता, म्हणजे तुमच्या क्लायंटसाठी तुम्ही काम करू शकता. मग तुम्ही रायटिंग करू शकता, डिझायनिंग करू शकता किंवा तुम्ही यूट्यूब तुमचं यूट्यूबवर तुमचं करिअर बनवू शकता. आता याच्यासाठी पण तुम्हाला ड्युरेशन काही नाही, तुम्ही आजपासून सुरू करू शकता, सहा महिन्यापासून करू शकता, एक वर्षानंतर करू शकता. डिपेंड करतं की तुम्ही किती त्यामध्ये प्रिपेअर्ड आहात, तर त्यासाठी फ्लेक्झिबल आहे. त्यानंतर याच्यासाठी ऑब्व्हियसली कोणती एक्झाम नसते, तुम्हाला फक्त प्रिपरेशन करायचं आहे. तुम्ही जर का यूट्यूबर बनणार असाल त्यासाठी तुम्हाला कॅमेरा कॉन्फिडन्स असायला पाहिजे, तुम्हाला बोलतं चांगलं आलं पाहिजे, या सगळ्या गोष्टी. रायटिंग करणार असाल त्याबद्दल तुम्हाला नॉलेज असलं पाहिजे, त्यासोबतच डिझायनिंग ते तुम्हाला शिकावं लागतं. आता याच्यानंतर तुम्ही काय बनू शकता? सेल्फ एम्प्लॉईड बनू शकता, म्हणजे तुम्ही स्वतःच्या स्वतः जीवावरती तुमचा बिझनेस चालू करू शकता की तुम्ही त्यातून पैसे कमवू शकता, किंवा तुम्ही इन्फ्लुएन्सर बनू शकता. तुम्ही तुमच्या ज्या गोष्टी तुम्हाला जमत आहेत त्या शिकवून त्यातून तुम्ही पैसे कमवू शकता. तर हे सगळे तेवीस ऑप्शन तुम्हाला बारावी सायन्स पूर्ण केल्यानंतर तुम्हाला करिअरमध्ये आहेत. ह्याच्यापेक्षाही बरेचसे ऑप्शन आहेत, जर का तुम्हाला ते माहिती असेल तर मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you for watching. Stay curious. पुढच्या शनिवारी भेटूयाच. Thank you. Bye bye.